नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचंसुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. आता बघा मित्रांनो, आता आहे दुपार. किती वाजले हा बापू? तीन वाजले दुपारचे. उन्हाळ्याचा हाय म्हणजे आपलं जून महिन्यातला. आता सुमित्रा आताच कुठून का आली वाटते. कुठून आली हो तू?
रानात गेलती का शायताले?
लोकांच्या का आपले आपले हवूनच आहे लोकांच्या ना.
हो, लोकांच्या गेलती.
हां
तर आता जाऊन आली. तर आता हम्म, आता एक वाजता आली मी. आता काही जेवण नाही आहे, तर आता भात आहे मग फोडणी देतो म्हणलं.
मुंगाचा भात. तर कसं झालं भाऊ बहीण, तुम्हाला सांगतो पा गोष्ट. म्हणजे एक अशी घटना घडली, व्हिडिओसुद्धा काढला होता, तुम्हाला दिसतो तो व्हिडिओ उद्या परवा. तर त्यामुळे सुमित्रा आता होणार नाराज, म्हणजे सांगूनच टाकतो आता काल आम्ही मी बोकड इकलं सस्त्यात, कारण तर पैशाची कमतरता होती, बियाणं घ्यायचं होतं, सस्त्यात इकून टाकलं बोकड, त्यांना सुमित्रा नाराज आहे. म्हणून हे गोष्ट म्हणजे सांगितलीच नाही आत्ता सुमित्रानं व्हिडिओ काढ काढासाठी. तर हे बघा मित्र, म्हणजे हे बघा, थांब थांब थांब, हे बघा सुमित्रा लागली होती भात सातराले. हे बघा फोडणीसाठी हे एवढं सामान टाकलं होतं. काका टाकलं याच्यामध्ये?
मिरची टाकले, तेल, मिरचे न लसण, कांदा,
हां हां, हे एवढ्या गोष्टी टाकल्या होत्या. सांगा सर्व सांगितलं ना?
हो हो न जिरं टाकलं थोडस.
हां, जिरं टाकलं तर सांगितलं होतं. मग मी आत्ता आलो, मी म्हणजे मी तो व्हिडिओ काढला होता, मी बोकड स्वस्त दिलं म्हणलं, असं थोडं दुःख होतं व्यक्त करत तो व्हिडिओ मी काढला होता आणि व्हिडिओ एडिट करणं चालू होतं माझं तिकडल्या घरामध्ये बसून. तर आत्ता आलो मी एकसोय, दिसलं मला, अरे सुमित्रा काहीतरी करतं बाबा म्हणलं, एक व्हिडिओ काढायला लागते म्हणलं, कारण त्या व्हिडिओची कमतरता राहते आपल्या जीवनामध्ये. म्हणजे व्हिडिओ असो म्हणलं जीवनामध्ये, कारण तर आता आपले लागते कामं शेतीचे. मग कोण्या दिवशी आपण शेतीचं काम करायला गेलो, व्हिडिओ नसला तर मग कोणकोणं पाहायचं? रेग्युलर आपले व्हिडिओ आले पाहिजे. आपले व्हिडिओ रोजचे बारा वाजता येत आहे. एक दिवस तसंच घाई गर्दीमध्ये व्हिडिओ काढला, बारा पाऊन पाऊन वाजता व्हिडिओ केला प्रकाशित. नाही ते चालला म्हणा, पण आपण सध्या व्हिडिओ बारा वाजता टाकत आहोत. लोकांना व्हिडिओ वेळेवर भेटला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून हा काढा म्हणलं व्हिडिओ असं वाटलं मला, पण सुमित्राला तेवढं पटत नाही. आता सुमित्रा होती नाराज स्वस्त दिलं म्हणून. आता काही कारण होते स्वस्त देण्यामागचे, ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसतेच, सांगतो आम्ही त्या व्हिडिओमध्ये का कारण आहे. तर
आता हे तिखट मीठ हळद टाकत हा,
तर तुम्ही आता ह्या गोष्टी समजून घ्या. पहिलं आम्ही काही गोष्टी टाकल्यामुळे म्हणजे भात सातरता येतं दुपारचा. हे बघा, मी काही जेवत नाही, कारण तर मला पोटदुखी सध्या सवय लागली.
हळद टाकत आहोत.
मी तीन टाईम जेवण बंदच करून टाकलं. आमचा बापू बकऱ्या घेऊन आला होता तेव्हा मी किती वाजले ना बापू तेव्हा? तो आला तेव्हा दहा साडेदहा अकरा वाजले अंदाजे. तर तेव्हा मी जेवण केलं. मी जास्त पोळ्या खाल्ल्या नाही, तीन पोळ्या खाल्ल्या फक्त, तर कमी खाल्ल्या. सध्या पोट चांगलं होईपर्यंत हलकं अन्न खातो. आता पण भात भात मला दिसला नाही हो, कुठं होता भात मग?
येतच होता सापू
कुठं?
येत.
मी भात पाव भात खातो म्हणलं, हलकं अन्न खावं म्हणे, पोट चांगलं होईपर्यंत. मला भातही नाही सापडला. नाही तर रोज तुम्ही भात खाते, मी रोज भात खाता. मी नुसत्या पोळ्या खाल्ल्या, मी तीन पोळ्या खाल्ल्या फक्त. आता भावना मोडल्यामुळे मला काही आता भूकच लागून बंद होऊन होऊन गेलं आता पोट दुखण्यामुळे. आता मला ताणतणा घेऊ कोणताही मी तर मला नुसती भूक लागे. आता मी ताणतणा घेणं नाही मला सध्या तेवढा असलं तरी नसलं तरी भूक लागे, सवय झाली ती मला जेवाची. आता मला मनच जात नाही जेव्हा म्हणून. मस्तपैकी चालू आहे आपली रेसिपी, तरी पण आता मन काही जात नाही माझं खाण्यामध्ये. असं आहे आता गोष्ट. आता चालू आहे आता मस्तपैकी. मी काही आता जेवत नाही, सुमिता जेवते आता. जमलं तर बापू जेवते का काका जेवते का का बापू तू?
मले नाही, मी जेवलो होतो ना.
हो का? मी नाही जेवत, मग आता पोट थोडं थोडं दुखत आहे पोळ्या खाल्ल्यामुळे. आता भात खाल्लं तर थोडं बरं वाटे. का काल तिक तिकडे गेलो जेवायला गावामध्ये, तिकडे होता कार्यक्रम त्या बायाचा. बाया स्वयंपाक करते दरवर्षी, सांग बा.
आता पावसाळा येते ना, तर बाया दरवर्षी स्वयंपाक करते पाऊस आता पावसाच्या निमित्त
हां हो, पाणी आला पाहिजे म्हणून <laughs> पाणी देवतेले तर हां,
दरवर्षी स्वयंपाक करते. तर जेवण करायला गेलतो आम्ही काल.
म्हणजे जेवशे वाटे ना, जेवलो नाही.
इकडं टाकते
वरण होतं तिखट, दोन तीन पोळ्या खाल्ले का कमीच खाल्ले का, आलो घराकडे. थोडंसं मग जीव शिल्लक राहिलं, वरणही खाल्लं नाही मी, गोड्डे वरण खाल खाल्लंच नाही मी. का पोट ख खराब होते म्हणलं साखरेनं, जाऊ दे म्हणलं. आणि ताट तसंच ठेवलेलं, बापून म्हणलं ताट घेऊन ये म्हणलं, बापूला म्हणलं, बापून मग आणलं ताट माझं. मी आलो घरी, कारण तर आलो मी घरी का एकटंच ताट घेऊन या म्हणलं, दोन ताट बापू आणते म्हणलं, बरोबर वाटत नाही म्हणलं, उरलेलं जेव घरी आणले, बापून आणलं मग ते. असं आहे पा. बघा आता आता हे बनला आता आमचा फोडणीचा भात, सातरलेला भात. बघा हे आता दुपारचं जेवण. सुमित्रा आता जेवते, आता काढताय आता ताट सुमित्रा जेवण्यासाठी.
खाणं नको
मी काही जेवत नाही,
मला नाही आवडत.
हा
मला वाटतंय खावं म्हणून, पण नाही खात.
खा.
पोटाकडे पाहा लागते, तब्येतीकडे पाहा लागते बहीण, बेकार आहे. हे बघा लागली आता, लाग खाते आता सुमित्रा, आता पाहून घ्या लागली आता. टिटव्या मस्त बोंबलत आहे
हो.
टिटव्या.
हम्म.
लागली आता सुमित्रा खायले. बापू जेवत नाही म्हणते, इथं काही जेवतच नाही.
खा ना बापू, खा ना,
खाणार बापू? हां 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 काय लागता
मस्त झाला.
एका खाऊन
काही कसं आहे ना? का म्हणता बा बापू?
जेवलो होतो.
जेवलो होता,
जेवला का बापू? कसं झालं बा?
मस्त झाला.
असं का?
हम्म.
थोडंसं इकडं पाय, फोटो काढायचा आहे. जबरदस्त बोलला नाही नाही भात
हो, गरम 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 चांगला लागते.
असं थकून भागून आला ना भावा बहिणीनं, कोणते अन्न खाल्लं ना आपण साधं सुद्धा जाडं भरडं अन्न खाल्लं ना चांगलंच वाटते. असं आहे. आता सुमित्रा मस्त लागली आता खाल्ली. आता
देऊ
देऊन बापूला थोडंसं, बापूला देत आहे आता.
घे, खा ना, गरम गरम चांगलं लागते. घे,
मग इच्छा आहे पण मी नाही खात. हां, मला नाही जमत खायला. एक तर घरगुती उपाय केला, दवाखान्यात नाही गेलो पैशाची कमतरता असल्यामुळे. मग मागच तर हे नुकतीच नुपूर्वी बारा तेराशे औषधी आणली होती. हे औषधी तिथे पुन्हा फोन घ्यायला लागला. पुन्हा हे आपलं बोर बनायचं काम आणि पुन्हा डोळ्याले पुन्हा पैसे लागले होते मागं. तुम्हाला माहीतच आहे, व्हिडिओ काढला होता. डोळ्याला पैसे लागून गेले नोकरीत तेरावा महिना, दुष्काळात तेरावा महिना. मग आता प
या आता भावा बहिणीनं तुम्ही सुद्धा खाले.
आपल्या तब्येतीकडे पाहा लागते ना. कोणतं होतं म्हणलं काम?
काशा चालू गेलती,
एव्हा जेवणाचं नाव घेतलं का मला ॲसिड वाढते पोटात, आणि मग नाही जेवलं का मग ढेकर येते मग. साहेबा गोष्ट आंबट आंबट पण नाही जेवायला जमत, सवय मोडा लागते.
काशान घेतली लगेच दुर्बावर होत त्याचा आणि जाऊन
किती वाजले हन तरी आले आले
एक वाजून दहा वीस मिनिट झाले असं
माझं का अंदाज सांगते का खरं?
अंदाज सांगता.
हां बघा आता तेवढं काही उसण्या जमत नाही म्हणा तरी पण म्हणा.
हो बाय.
पाणी आल्यामुळं हन का
हम्म.
पाणी आलं ना.
बाहेर आहे थोडीशी उष्णता तरी.
झोंबत. हां.
ठीकरे येऊन आहे ना आबाळाचे त्यानं.
हां, नाही आज मला तेवढं वाटत नाही. हां, बरोबर आहे. मी कूलरच्या हवेमध्ये होतो आज. पाणी सोडून मस्त हवेमध्ये होतो आराम करत. बरोबर आहे. रोज कोण्या कामाधामाला जाव, त्यामुळे झोंबे. अरे घरी यावं पोटामुळे. दोन तीन दिवस झाले मी मी पोटात जात नाही या पोटामुळे. आणि गेलं कुठं तर कोणता व्हिडिओ काढत नाही. लोकं का म्हणते या व्हिडिओ, मग लोकं सांगत सांगत नाही कोणतं काम या व्हिडिओ काढासाठी झाला म्हणते. अशी भानगड आहे. म्हणून जास्त कामही भेटत नाही आमच्याकडं, भेटतच नाही का माणसाची कामं का जास्त भेटत नाही. बायाला भेटते कामं, माणसाला नाही तेवढे कामं भेटत. म्हणजे कोणी आपलं घरगुती कामं करून टाकते जे असलं ते. का महिन्यातून या एक दोन वेळ भेटते ना, तर नाही भेटत कामं. आता हे असं आपलं जीवन जगायला लागतं कसं तरी, उपाय नाही. कसं म्हणलं बापू?
आहे बरं.
बरं आहे नाही? चालू आहे आता दोघांचं जेवण आता. भावा बहिणीनं तुम्ही सुद्धा जेवायला या. व्हिडिओ थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. आमचे ब्लॉग पाहण्यासाठी ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. आमच्या व्हिडिओच्या सूचना तुम्हाला भेटत राहील. पाहत राहा आमचे व्हिडिओ, लाईक करा, कमेंट करून ठेवा मस्तपैकी. नमस्कार.